uddhav thackeray हे आमच्या महाविकास आघाडीच्या पहिल्या मंत्रिमंडळाचे मुख्यमंत्री होते, आमचे ते नेतेच होते, त्याबद्दल काहीच वाद नाही. आणि आम्ही एकत्रित एकसंघपणाने उद्याच्या निवडणुका लढवणार आहोत.
uddhav thackeray दिल्लीमध्ये गेलेले होते. अशी एक चर्चा आहे की महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा म्हणून उद्धव ठाकरे यांच्या नावावरती चर्चा झाल्याची माहिती मिळते. महाविकास आघाडीमधलं मुख्यमंत्री पदाचं सूत्र काय असेल, त्याचबरोबर जागा वाटपाचं सूत्र काय असेल, काय प्राथमिक चर्चा झाली?
uddhav thackeray हे आमच्या महाविकास आघाडीच्या पहिल्या मंत्रिमंडळाचे मुख्यमंत्री होते, आमचे ते नेतेच होते, त्याबद्दल काहीच वाद नाही. आणि त्यामुळे त्यांनी दिल्लीत जाणं, वेगवेगळ्या पक्षांना भेटणं हे महाविकास आघाडीच्या दृष्टीने हितकारक आहे, आवश्यक होतं. ते जाऊन आले याचा आम्हा सगळ्यांना समाधान आहे आणि आम्ही एकत्रित एकसंघपणाने उद्याच्या निवडणुका लढवणार आहोत.
अं, विधानसभेच्या.
जागा वाटपाबाबत काही चर्चा झाली तिढ असल्याचं?
जागा वाटपावर चर्चा नाही आहे, अजून सुरू नाही. पहिला एक फेरी परवाच झाली, आता पुढच्या फेऱ्या लोकसभेच्या अधिवेशन संपल्यानंतर चालू होतील.
शिरूर.